दिलेलं आहे. गेल्या 25 वर्षात वैजापूर शहराचा विकास करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. वैजापूर शहरातली मराठवाड्यातली पहिली स्वयंचलित संगणीकृत पाणीपुरवठा योजना त्या काळची 42 कोटी रुपयाची म्हणजे 9-10ची मला करण्याचा योग आलेला आहे. नगर परिषद मी अद्याविक संगणीकृत केली पूर्ण. शहरातील महापुरुषाचे स्मारक उभारले. मराठवाड्यात क वर्ग नगरपालिकेतला पहिला जलतरण तलाव हे वैजापूर नगरपालिकेला करण्याचं मान आहे. अद्ययावत गार्डन आपण केले, मंदिरे केले, महावीर स्तंभ केले, कब्रस्तानच्या सगळ्या संरक्षण भिंती मी केलेल्या आहे. आता नवीन नवगजी बाबा दर्गा इथे सिमेंट रस्ते असू द्या, ते असू द्या, हे सगळं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शहरात एकूण 623 लोकांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल दिलेले दिलेले आहे का नाही? 90 ते 100 कुटुंबियांना रमाई अंतर्गत पक्के घर देण्यात आलेले. शहरातली सांडपाणी व्यवस्थाची जी अंडरग्राऊंड ड्रेनेजची स्कीम चालू आहे ते 121 किलोमीटरची अंडरग्राऊंड ड्रेनची कामं वैजापूर शहरात केलेले आहे. तसं बघितलं तर जेव्हा माझ्या हातात सत्ता आली म्हणजे ते 2001ला वैजापूर शहरात एकच पाण्याची टाकी होती व वैजापूर शहरात 5-7 दिवसात पाणी येत होतं. आज विरोधक माझ्यावर आरोप करताय का काय पाण्याची योजना आहे, तुम्हालाच दिसतं डोळ्यांनी. माझ्या काळात 5 टाक्या झाल्या, मोठं साठवण तलाव झालं, फिल्टर झालं. आज तुम्हाला सगळ्या सांगा माझ्या भगिनी, पाणी येतं का नाही रोज? चांगलं पाणी येतंय का नाही सांगा सगळ्या. किती आरोप, काय आरोप करायचे, आरोप करायची पद्धत पण कशी पाहिजे. तसं बघितलं तर म्हणजे घाणीचं साम्राज्य झालं. आता काय होतं ताई का 25 वर्षापासून लोकांनी मला सत्ता दिलेली आहे. लोकांना आता आपल्याला माहीत आहे का 2023 पासून प्रशासक आहे, 3 वर्षापासून. पण लोकांना सवय झालेली आहे का काही पण असलं तर नगराध्यक्ष मलाच समजतात ते, त्यांची चूक नाही आहे. त्यांना वाटतं का मीच केलं. आता प्रशासक आल्यावर जिथे आमदार ज्या पक्षाचा असतो, सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, तोच चालवतो नगरपालिका. 3 वर्षापासून जे साफसफाई बट्ट्याबोळ झालेला आहे. हे कोणी केलं हे मला सांगायची गरज नाही. ती मॅडम कोणी आणली होती? पहिले माझ्या काळात व्यवस्थित चालू होतं, म्हणून घाणीचं साम्राज्य आपल्या वैजापूर शहरात झालेलं आहे. हे काही सांगायची गरज नाही आहे. आता 2018-19 पासून संत गाडगे अभियानमध्ये 2001ला पारितोषिक भेटलं, 2002ला भेटलं, 2003ला भेटलं, 11ला भेटलं, 12ला भेटलं, 13ला भेटलं. 2018-19ला वैजापूर नगरपालिकेला राष्ट्रपतीच्या हाताने प्रथम गार्बेज फ्री सिटीचं पारितोषिक भेटलं, 7 पारितोषिक भेटले, जवळपास 25 कोटीचे पारितोषिक माझ्या कार्यकाळात नगरपालिकेला भेटले. मी 2018ला तुम्ही जेव्हा माझ्या पत्नीला नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे निवडून दिलं, त्याच्या ह्या 5 वर्षात 200 कोटीचे कामं, रस्ते असू द्या, संरक्षण भिंत असू द्या, विविध कामं 200 कोटीचे जवळपास आपण केलेले. फक्त माझी सवय असं आहे का मी उतू उतू करत नाही, उद्घाटन करत नाही, दाखवत नाही, एवढीच चूक माझी झालेली आहे. पण सगळ्या लोकांना माझं माहीत आहे. दुसरी गोष्ट, आगामी जे मला करायचं आहे ते पण मला लोकांना सांगावं लागेल. लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. जेव्हा मी प्रथम नगराध्यक्ष झालो होतो 2001ला फक्त 1200 कनेक्शन होते, आज 17,000 कनेक्शन झाले. जेव्हा नवीन कनेक्शन आपले नवीन स्कीम झाली तेव्हा 7